तुम्ही क्षेमकी सकळ बाळा अवघे गोपाळ, मार्गी चालता श्रमलेची येता जाता, तुका म्हणे काही कृपा आहे माझ्या ठाई, भागले ते देवा माझा नमस्कार घ्यावा. देवा परमेश्वराला आपला नमस्कार त्याच्यामध्ये सांगतात. तुम्ही क्षेमकी सकळ बाळा अवघे गोपाळ, तुमचा क्षेमा बरा झाल्यामुळे आम्ही सर्व बाळ गोपाळ आणखी गोपाळ सर्व मार्गी चालता श्रमलेती येता जाता, मार्गाने चालत असताना जो काही तुम्हाला श्रम झाला, त्रास झाला येत जात असताना, तुका म्हणे काही कृपा आहे माझ्या ठाई, म्हणून तुमच्या आमच्यावरती कृपा असल्यामुळे हा प्रसंग घडून आलेला आहे. महाराज उतराई होऊन आणखी त्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. घालून या ज्योती वाट पाये दिवस राती, बहु होता वेळ म्हण तुमचे भाऊ या दर्शन, आलो बोवाळीत तैसे याची पंथे चित्त, तुका म्हणे पेणी आणि येता जाता दिवस गणी, घालून या ज्योतीन वाट पाये दिवस राती. प्रपत्राचे उत्तर काय येणार आहे याची आणखी कशा रीतीने आम्ही वाट पाहत होतो. ज्याप्रमाणे घालून या ज्योती डोळ्यामध्ये बोटं घालून ज्याप्रमाणे वाट पाहावी त्याप्रमाणे आम्ही तुमची वाट पाहत होतो. बहु होता वेळ मन तुमचे व्हावे या दर्शन, मनाच्या ठिकाणी किती उतावीळपणा आलेला होता, केव्हा दर्शन होईल केव्हा दर्शन होईल सारखी आम्ही वाट पाहत होतो. आलो बोधाळीत आणि तैसे याची पंथे चित्त, तेव्हा या पंथाला किती आमची आवड उत्पन्न झाली होती त्याचं उत्तर देऊन या ठिकाणी सांगतात. तुका म्हणे पेणी आणि येता जाता दिवस गणी, केव्हा वारकरी येतील केव्हा वारकरी येतील निरोप सांगतील याची वाट पाहत होतो. येता जाता दिवस गणी, सारखे दिवसाचे आणखी केव्हा आणखी उत्तराचे पत्राचे उत्तर मिळेल याची आम्ही सारखी वाट पाहत होतो. आजही दिवस धन्य तुमचे झाले या दर्शन, सांगा माहेराची मात अवघा विस्तारे वृत्तांत, ऐकतो मन करुणी सादर श्रवण, तुका म्हणे नाम माझा सगळ संभ्रम. आजी दिवस धन्य तुमचे झाले या दर्शन, दिवस तुमच्या दर्शनामुळे आमचा आजचा दिवस आहे, आमचा काळ आहे तो किती धन्य झालेला आहे. तुमच्या दर्शनामुळे आम्हाला जो काही लाभ झाला तो लाभ सांगता येत नाही. तेव्हा पांडुरंगाने काय मात सांगितलेली आहे, सांगा माहेराची मात अवघा विस्तारे विश्रांत. थोडक्यामध्ये सांगू नका, भरपूर असा अवकाश घेऊन आम्हाला. भगवंताने सुद्धा अर्जुनाने प्रश्न केला म्हणून थोडक्यात विभूती सांगू नका, आधी देतो पोटभरीन पुरे म्हणाल तो बरी भरपूर सांगा. त्याप्रमाणे आता थोडक्यामध्ये उत्तर देऊ नका, आजही आमचा दिवस धन्य झाला. सांगा माहेराची मात अवघा विस्तार.
काय पांडुरंगाने आमच्याविषयी भेट सांगितलेली आहे, कोणता संवाद झालेला आहे, हा विस्तारपूर्वक तुम्ही आम्हाला सांगा. ऐकतो मन करुणी सादर श्रवण. तुका म्हणे नाव माझा सकळ संभ्रम. आमचा सगळा श्रम निवृत्त होण्याकरता आम्ही कशा प्रकारे ऐकतो ते सादर करून या मग, नाहीतर वक्ता सांगणारा सांगतो आणि ऐकणारा श्रोता खुशाल झोप घेतो. अशा प्रकारे सांगू नका. तेव्हा कसं ऐकावं, श्रवण करावं या ठिकाणी आणखी सादर करून या श्रवण. कारण तुकोबारांना काय परमात्म्याकडून याचं उत्तर येणार आहे याची आवड लागलेली होती. ती आवड पुरीत असल्यामुळे कान देऊन आणखी तुकोबाराय ऐकतात. तुका म्हणे नाम माझा सकळ संभ्रम. भगवंताच्या विषयी, नामाच्या विषयी तुकोबाराच्या अंतःकरणामध्ये किती प्रेम होता, सगळे संभ्रम आमचे त्याच्यामुळे निवृत्त झालेले. बोलले ती काय माझा बाप आणि माय, ऐसे सांगा धडकरी आणि तुम्ही सखे वारकरी. पत्राचे वचन आणि काय दिसे फिरावून, तुका म्हणे काही मना आणि ते नाही. बोलिले ते काय माझा बाप आणि माय. जे ज्यांच्याविषयी आम्हाला ऐकण्याची आवड आली, उत्पन्न झालेली आहे, ते कोण आहेत म्हणले बा ते आमचे आणखी आई आणि बाप आहे. तेव्हा उत्तराची वाट पाहत असताना ज्याच्याकडून ते मिळतात त्यांना माई बाबाची उपमा देऊन तुकोबाराय या ठिकाणी सांगणार. ऐसे सांगाजी झडकरी तुम्ही सखे वारकरी. तेव्हा लवकरात लवकर काय निरोपाची वाट आम्हाला प्राप्त झालेली आहे, लवकर सांगा. तुम्ही तुमचा आणि आमचा काय, तुम्ही आमचे मित्र. सखे वारकरी. सखे सखा शब्द जसा भगवंताचा सखा अर्जुन होता, त्याप्रमाणे प्रभू रामचंद्राचा सखा सुग्रीव होता. त्यांच्याकडून काय उत्तर येत असते याची जशी वाट पाहत होते, तसे तुम्ही वारकरी वारकरी नसून आमचे सखे आहात. सखा शब्द हा बंधुत्वाचा वाचक असतो का, तेव्हा तुम्ही आमचे बंधू आहात. पत्राचे वचन काय दिसे फिरावं, तुका म्हणे काही म्हणा आणिलेच नाही. पत्राचे वचन काय दिले फिरावं म्हणलं आम्ही दिलेले जे पत्र आहे ते म्हणले आवडीने आहे, वाचन केले नाही का फिरवून दिले, बिगार म्हणून टाकून दिले का, ही मात आम्हाला सांगा. तुका म्हणे काही मना आणि लिथे नाही. तेव्हा मनामध्ये जे काही आम्ही आणलेलं होतं ते फिरून आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे. काय पाठविले सांगा बातुके विठ्ठले, असे लागले असे जीव काय केली माझी किव, फेडिले मुडर आणि किंवा काही जर्जर. तुका म्हणे सांगा आणि कैसे अर्थ पांडुरंगा, काय पाठविले सांगा बा तुझं. ज्याप्रमाणे आणखी पाहुण्यांनी आपल्याला कोणता प्रसाद दिलेला आहे, भातकं दिलेला आहे, जसा बाळ आणखी वाट पाहत असतो त्याप्रमाणे तुकोबाराय त्या भातुकाची वाट पाहत होते. असे लागल असे जीव काय केली माझी कीव. उत्तराच्या विषयी आमच्या जीवामध्ये केवढी तळमळ लागलेली होती. काय केली माझी कीव. परमेश्वराला आमची काही करुणा आली होती का? फेडिले मुडतर आणि किंवा नाही जर्जर. तुका म्हणे सांगा आणि कैसे अर्थ पांडुरंगा. देवाने कोणत्या प्रकारे
5 मिनिटं प्रवचनासारखं बोला. अभंग झाले.
काय
झाले म्हणलं अभंग.
झाले का?
हा. शेवटचं कोणता आहे? हे शेवटचा आहे.
हा शेवटचा का?
हां.
बरोबर. तुका म्हणे सांगा आणि कैसे अर्थ पांडुरंगा. तेव्हा आणि आम्हाला आमच्या आवडीचं उत्तर लवकर लवकर सांगा. अंतःकरणामध्ये पांडुरंगा गोडी निर्माण झाली. आजची आला बे ब्रह्मांड ठेंगणे, सुखी झाले मन कल्पवेना, अर्थभूत माझा जीव जयासाठी त्याच्यात झाली भेटी पायाची. आजीची आला बे ब्रह्मांड ठेंगणे. तुकोबाराय म्हणतात तुमच्या उत्तराची वाट आम्हाला प्राप्त झाली असल्यामुळे आज जो काही लाभ आलेला आहे त्या लाभाच्या समोर हे ब्रह्मांड अगदी एखाद्या एकच सारखं आहे. हिमालय पर्वत पाहिला म्हणजे सामान्य पर्वत एखाद्या मुंगी एवढ्यासारखा दिसत होता. त्याप्रमाणे हा जो काही लाभ आम्हाला प्राप्त झालेला आहे त्या लाभाच्या योगाने ब्रह्मांड आम्हाला एकच वाटत. सुखी झालंय मन कल्पना. मनाला किती आनंद झालेला आहे तो वचनाच्या द्वारे सांगता येत नाही. आर्तभूता जीव त्यासाठी त्याच्या झाली तुटी पायासोय. आर्तभूत माझा जीव यासाठी ती पत्राच्या उत्तराची वाट पाहत असताना आमच्या अंतःकरणामध्ये असलेली भाव या ठिकाणी सांगतात. त्यांच्या झाली भेटी पायासोय. भगवंताच्या पायाची आम्हाला भेट झालेली आहे. वाटोली पाहता शिनले नाही बहु होते म्हणा. पत्राच्या उत्तराची वाट पाहत असताना डोळ्याची भूक शांत होत नव्हती. ती डोळ्याची भूक बहु झाले मनाच्या द्वारे शांत झालेली आहे. माझ्या निरोपाचे आणले उत्तर आणि होईल समाचार सांग. आम्ही जो काही निरोप पाठवलेला होता त्या निरोपाच्या प्रश्नाचे उत्तर वारकऱ्यांना सांगतात की तुम्ही आणले उत्तर तुमच्याकडून आम्हाला हे सदैव ऐकायला मिळालेलं आहे. होईल समाचार सांगा तिथे. काय समाचार झाला आम्हाला सगळा कळाला. तुका म्हणे भेटी निवारीला ताप आणि फळले संकल्प संत आहे. तुका म्हणे भेटी निवारीला, संतांची भेट झाल्यानंतर आमच्या अंतःकरणामध्ये जो काही आणि विलंब झालेला होता, ऐकण्याची तळमळ लाभलेली होती, ती तळमळ शांत झाली. फळले संकल्प जे काही मनामध्ये विचार केले होते ते सर्व संतांच्या भेटीमुळे आम्हाला प्राप्त झालेले आहे. अशा पत्रिकेचा निरोप तुकोबारायांनी आणखी संतांच्याद्वारे ऐकल्यामुळे अधिक लाभ तोच लाभ आपण सगळ्या मंडळीला आमच्या डॉक्टर साहेबाच्यामुळे घडलेले 350 वर्षाच्या पूर्वीचा तोच लाभ आहे. असं वाटतं की तुकोबाराच्या या ठिकाणी आणखी काहीतरी निमित्त करून हा लाभ आपल्या महाराष्ट्राला अष्टादशाच्या द्वारा देतात. असाच लाभ सतत आपल्याला प्राप्त व्हावा ही पांडुरंगाच्या चरणी, ज्ञानोबराच्या चरणी उत्तरोत्तर आपल्याला ऐकण्याकरता आयुष्य, आरोग्य सर्व प्राप्ती व्हावी आणि अमृताचा वर्षाव याच वर्षी नाही तर जवळी आणखी चंद्रसूर्य तोपर्यंत तुकोबाराच्या गाथेचा लाभ आपल्याला प्राप्त व्हावा अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.
देव तुकाराम ईश्वर महाराज. आला काळी एक. अमृताची फळे हे अमृताची वेली, अमृताची फळे हे अमृताची वेली, तेची पुढे चाली, तेची पुढे चाली बीजाची ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयाचिया, ओलावा वचना जयाचिया, ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा. उत्तम सेवन शीतळ कंठासी, पुष्टिकांती तैसी दिसेवरी, ऐसियाचा संग देई नारायणा. ओलावा वचना, ओलावा वचना जयाचिया, ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा. तुका म्हणे तैसे होई जेत संगे, वास लागे अंगे चंदनाच्या, वास लागे अंगे चंदनाच्या, ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा. ओलावा वचना, ओलावा वचना जयाचिया, ऐसियाचा संग देई नारायणा, ऐसियाचा संग देई नारायणा. ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
बाबाला माईक द्या.
तुकाराम तुकाराम.
संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय जगद्गुरू श्री संत तुकोबाराय यांच्या अलौकिक अनुग्रहाने या ठिकाणी संपन्न होत असणारा जो जगद्गुरू तुकोबारायांच्या तुकोपनिषदाचं चिंतन या रूपाने जे ज्ञानसत्र चालू आहे त्याच्यामध्ये आज बाबांचं वय आणि प्रकृती स्वास्थ्य नसताना सुद्धा बाबा या ठिकाणी केवळ आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले. इतकंच नाही तर वारकरी परत आल्यानंतर होणारा जो आनंद आहे त्याच्याविषयीचं चिंतन पण आपल्याला बाबांच्या पावन मुखातून या ठिकाणी आपल्याला श्रवण करण्यास मिळालं. बाबांची उपस्थिती म्हणजे असं आहे की कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन परे ब्रह्मणी लीनम यस्य चेताः. संतांनी असं वर्णन केलेलं आहे की त्यांचं कुल पवित्र आहे, कुलम पवित्रम जननी कृतार्था, आपल्या आईची कुस त्यांनी खऱ्या अर्थाने धन्य केली. तसंच सांगतात की वसुंधरा पुण्यवती च तेन, त्या महापुरुषांनी हे केवळ आपल्या आईची कुस किंवा आपल्या कुळालाच पवित्र केलं नाही तर संपूर्ण ही वसुंधरा पृथ्वीलाच त्याने पुनीत केलेलं आहे. असं ह्या महापुरुषाचं वर्णन करताना शेवटी असं सांगितलं की कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन. अपार म्हणजे ज्या ठिकाणी निरतिशय व्यापक सुख, प्रकाश, ज्ञान आणि अमरत्व, अलौकिक असं दिव्यत्व जिथं प्रगट झालेले आहे. दिव्यत्वाची देथ प्रचिती तेथ कर माझे जुळती, या न्यायाने अखंड असणारं निरतिशय व्यापक ब्रह्म, त्या ब्रह्माच्या ठिकाणी ज्यांची वृत्ती एक क्षणभर लीन झाली, संपूर्ण आयुष्यामध्ये एक क्षणभर मानवी जीवनाला येऊन मी ब्रह्म आहे अशा प्रकारचे ब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी जर आपल्या अंतःकरण वृत्तीची स्थिती झाली तर त्याचं हे वर्णन आहे. या ठिकाणी गुरुवर्य बाबांचं जीवन असं आहे की आपल्या मूळच्याच पवित्र असणाऱ्या आईच्या कुशीत ज्यांनी त्या बोध संपन्न होऊन नंतरच या ठिकाणी ह्या जगतामध्ये ज्यांनी पदार्पण केलं आणि पुन्हा या संस्थेच्या इतिहासामध्ये, अलंकापूरच्या क्षेत्रामध्ये आणि एकंदर आपल्या संपूर्ण जीवनामध्ये ज्ञान, भक्ती आणि विरक्ती यांचा जो सुंदर समन्वय आहे ते जीवन बाबांना माऊलींच्या एक अनुग्रहाने किंवा माऊलींच्या स्वेच्छेने हे प्राप्त झालेलं जीवन आहे. आणि आता शताब्दीकडे वाटचाल चालू आहे. वेदामध्ये 116 वर्षापर्यंतच्या आयुष्याची संकल्पना सांगितलेली आहे. तेव्हा बाबांचं या ठिकाणी चिंतन आपल्याला नेहमी आपण ऐकतच आलो, परंतु आता थोडे श्रम होतात. तर यामध्ये केवळ त्यांचं आपल्याला होणारं जे दर्शन आहे हे दर्शन अत्यंत परम भाग्याचं लक्षण आहे. त्यासाठी माऊलींच्या चरणकमलाजवळ आपण अशी प्रार्थना करू की बाबांची हे जे काही शताब्दीच्या नंतरचे वर्ष असतात त्याचे विधीसुद्धा काही सांगितलेले नाही, कारण त्यांनी हे जे मर्यादा आहे त्या कालाचं अतिक्रमण केलेलं आहे आणि हे भगवत इच्छेने अवतारी कुटीतल्या महापुरुषांच्या ठिकाणी स्वेच्छेने किंवा भगवत इच्छेने ह्या गोष्टी घडतात. तसंच आतापासून 116 वर्षाचं जे काय आयुष्य सांगितलेलं आहे तर त्याचं अतिक्रमण होईपर्यंत माऊलींनी बाबांना या ठिकाणी हे मानवी आयुष्य अशाच प्रकारचं प्रदान करावं आणि तोपर्यंत तुम्हाला आम्हाला सुद्धा आयुष्य मिळावं आणि तो सोहळा जो आहे त्या सोहळा पाहण्याचं भाग्य आपल्याला मिळावं अशी माऊलींच्या सत्तेतून माऊलींच्या चरणी आपण प्रार्थना करू. ज्ञानदेव तुकाराम तुकाराम ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
बाबा जाईपर्यंत कोणीही उठू नका, बाबांना जाऊ द्या, नंतरच आपण बाहेर जा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्यांनी कोणी ग्रंथ घेतलेला असेल त्यांनी ग्रंथ इथं आणून ठेवा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम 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 ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
ज्ञानेश्वर महाराज की.